नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज मराठी. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील दत्ता गाडेला पोलिसांनी सत्तर तासानंतर घेतले ताब्यात. पुण्यातील स्वारगेट बसस्थानकातील बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याला स्वारगेट पोलिसांनी गुनाट गावातून अटक केली. गेल्या दोन दिवसापासून आरोपीचा शोध सुरू होता आणि अखेर त्याला पकडण्यात पोलिसांना यश आलंय. दोन दिवस उसाच्या शेतात लपून बसलेल्या आरोपीला जेवण मिळत नव्हते, त्यामुळे तो रात्रीच्या वेळी आपल्या नातेवाईकांकडे पाणी पिण्यासाठी जात होता. पोलिसांनी याच माहितीच्या आधारे त्याचा मागोवा घेतला. अखेर रात्री एक वाजता तो कॅनलजवळ झोपलेला असताना शोध मोहीम राबवणाऱ्या पोलिसांना दिसून आला. यानंतर तातडीने त्याला ताब्यात घेऊन पुण्यात रवाना करण्यात आले. सध्या त्याला लष्कर पोलीस ठाण्याच्या लॉकअपमध्ये ठेवण्यात आले. पुढील चौकशीसाठी त्याला पुण्यात हलवण्यात आले असून तुर्तास एवढेच सांगता येईल, अशी माहिती डी सी पी निखिल पिंगळे यांनी दिली. आरोपीला पकडण्यासाठी पुणे शहर आणि ग्रामीण पोलिसांचे शंभर जणांचे पथक तयार करण्यात आले होते. उसाच्या शेतात शोध घेण्यासाठी ड्रोन आणि श्वान पथकाचा देखील वापर करण्यात आला होता. आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांकडून एक लाख रुपयाचं बक्षीस देखील जाहीर करण्यात आलं होतं. आरोपी दत्तात्रय गाडे हा सराईत गुन्हेगार असल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आले.